तर पुण्याचे ग्रामदैवत आणि पुण्याचा मानाचा पहिला कसबा गणपती यंदाही मोठ्या थाटामाटात त्याच्या चांदीच्या सिंहासनावर विराजमान झालाय. यंदा कसबा गणपती मंडळाकडनं पालीच्या बल्लाळेश्वर गणरायाचा मंदिर देखावा बनवण्यात आलाय. पहिला मानाचा गणपती या बाप्पाच्या दर्शनासाठी केवळ पुण्यातनच नव्हे तर राज्यभरातनं भक्तांनी गर्दी केली आहे. मानाच्या पहिल्या कसबा गणपतीची ती शान गेल्या अनेक वर्षांपासून टिकवून आहे. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
आता मी पुण्यातील मानाचा पहिला गणपती जो पुण्याचा ग्रामदैवत देखील आहे तिकडे आलेली आहे, म्हणजेच कसबा गणपतीच्या मंदिरात उत्सव मांडवात मी आत्ता आलेली आहे. तुम्ही बघू शकता की पारंपरिकरित्या जी मूर्ती दरवर्षी बसवण्यात येते त्याच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करून उत्सव मांडवात गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कसबा गणपतीचं आगमन हे झालेलं आहे. या वर्षीचं विशेष त्यांचा देखावा आहे की जो अष्टविनायकातला तिसरा गणपती आहे म्हणजेच पालीचा गणपती, त्याचा देखावा हा साकारण्यात आलेला आहे. जो गाभारा आहे त्या गाभाऱ्याचं हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे त्यांनी गेल्या 2 वर्षांपासून ही गोष्ट ठरवलेली आहे की अष्टविनायकाचं म्हणजे पुढच्या 8 वर्षांचं ठरवलेलं आहे की तो जो गाभाऱ्याचा देखावा आहे तो साकारण्यात यावा. आणि जसं तुम्ही त्या दृश्यांमधनं बघू शकता की ग्रामदैवत असल्यामुळे जी गर्दी आहे ती अगदी लोकांनी, पुणेकरांनी जमायला सुरुवात केलेली आहे. ग्रामदैवताचं दर्शन हे दरवर्षीप्रमाणे लोक घेत आहेत. तर नेमकं या वर्षीचा देखावा कसा साकारण्यात आला, किती वेळ लागला हे जाणून घेण्यासाठी आत्ता माझ्यासोबत कसबा गणपती मंडळाचे विश्वस्त ऋग्वेद निरगुडकर आहेत. सर, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
या वर्षीचा आपला अष्टविनायकाचा तिसरा गणपती आहे म्हणजे पालीचा, तर नेमकं कोणी हा साकारलेला आहे आणि किती वेळ लागला हे साकारण्यासाठी?
बरोबर, पाली, बल्लाळेश्वर पाली. मुळात संकल्पना अशी होती की अष्टविनायकातले जे मंदिर आहे त्याच्या गाभाऱ्याची प्रतिकृती आपण साकारावी. तर या वर्षीचं आमचं हे तिसरं वर्ष आहे. तर बल्लाळेश्वर पाली याचा आम्ही गाभाऱ्याची प्रतिकृती साकारली आहे. आमचे डेकोरेटर आहेत आर्टिस्ट गिरीश कोळपकर, यांनी या सगळ्या देखाव्याचं बघितलं आणि त्यांनी हे डेकोरेशन तयार केलेलं आहे. तर गेले 3 वर्ष आम्ही करतोय. पहिले मोरगाव झालं, नंतर सिद्धटेक आणि यावेळेस बल्लाळेश्वर पाली असा हा देखावा सादर केलेला आहे. पुढे.
नक्कीच आपण बघितलं की एक प्रबोधनाचा विषय दरवर्षी कसबा गणपती मंडळ हे घेऊन येतं आणि तसंच या वर्षी अगदी उत्कृष्ट जो असा एक उपक्रम आहे की लोकांपर्यंत सरकारी योजना पोचाव्यात तो राबवण्यात आलेला आहे. आणि जसं मी म्हटलं की प्रत्येक जो मानाचा गणपती आहे त्याला एक वेगळा इतिहास आहे आणि तो इतिहास ग्रामदैवताचा असा आहे की त्याला ग्रामदैवत आणि मानाचा पहिला का म्हटलं जातं, कारण तो ग्रामदैवत आहे पुण्याचा आणि त्यासोबतच माँसाहेब जिजाऊंनी ह्याची स्थापना केलेली आहे, असा हा थोडक्यात त्याचा इतिहास आहे. आणि जसं विश्वस्तांनी सांगितलं की दरवर्षी हे प्रबोधन व्हायला पाहिजे आणि त्याचाच संदर्भ घेऊन यावर्षी देखील ग्रामदेवताच्या मंडळाने खरं तर ते राबवलेलं आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.